4x4 जिंकल्यानंतर सुद्धा चाळीत राहायचो.
हां.
हां, कारण माझ्या डोक्यात नव्हतं आपला फ्लॅट घ्यायला पाहिजे. <laughs> कळलं तुला? मी चाळीत मस्त होतो, एकटाच होतो ना.
हं.
आणि एक किस्सा आहे, चाळीमध्ये पूजा बेस की लग्न असली की माणसं असायची, लोकं यायची आणि आमची एक कॉमन टॉयलेट ही बाहेर असायची. तर मी शूटवरून आलो आणि मी टॉयलेटला गेलो होतो, कॅटवॉक करत जातो ना आपण, आणि संध्याकाळची वेळ, आणि मी आलो आणि लोकं सगळी गल्लीत जमली होती मला बघायला की Anshuman Vichare इकडे राहतो म्हणून.
हां.
आणि माझ्या हातात टमरेल होतं.
हां.
सगळे असं बघतायत, अरे सर तुम्ही इकडे राहता? म्हटलं हो हो.
हं, हं.
काय जबरदस्त काम करता? म्हटलं हो हो. आता मी काय सांगू माझी परिस्थिती काय आहे ती. म्हटलं मस्त, एक फोटो काढू? म्हटलं बघा ना परिस्थिती बघा ना, फोटो काय काढू म्हटलं. म्हटलं thank you, पण मी जातो आता.
हां. <laughs>
असं पण मग तेव्हा म्हटलं नाही यार आपण फ्लॅट घेतला पाहिजे म्हटलं.
त्यानंतर तू फ्लॅट घेतला.
हां, मग पण पैसे नव्हते ना. आणि जेव्हा फ्लॅट बघायला गेलो ना, पल्लू म्हणाले की आपण नसेल तर काय आपण भाड्यानं राहू.
हं.
म्हटलं नको, आपण फ्लॅट बघूया. तर जो फ्लॅट बघितला तो म्हणाला की 58 लाखाला फ्लॅट आहे, पण 20 लाख ब्लॅकमध्ये भरायला लागतील.
किती वर्षाची गोष्ट आहे?
मी 2013चं म्हणतोय.
ओ 58 लाख.
58 लाख लाख आणि 20 लाख रुपये ब्लॅक भरायचे ना.
हां.
पल्लूला म्हटलं जाऊ दे, आपण भाड्याने बघूया.
हां.
नाही ना बघूया ना आपण, मी 5,000 देते टोकन, मग तू देशील तर मला परत तुला पैसे द्यायचे ना परत, आमचं लग्न ठरलं होतं ना. तर म्हटलं नाही बघू. आणि त्याने 8 दिवस सांगितलं पैसे दे.
हं.
तर म्हटलं मूर्ख आहेस का तू, चायला तुझे 5,000 पण जाणार होते ते. म्हटलं नाही ट्राय तर करूया. पण तू बिलीव्ह नाही करणार, 4 दिवसात 20 लाख आले होते माझ्याकडे.
आले. कसं?
हां, मी काही मित्रांना फोन केले, मित्र म्हणजे परत इंडस्ट्रीच्या बाहेर.
बरोबर.
मी त्यात सुधाकर चव्हाण यांचं नाव घेईन, सुधाबाई, गणेश नाईकांकडे मागितलेले, माझे एक मित्र आहेत अभय कानेरे, नंदिता धुरी, माझे मामा, असे करून 4 दिवसात 20 लाख माझ्याकडे आले होते.
हं, हं.
Can you believe? तेव्हा मला कळलं की मी श्रीमंत आहे, की मला लोकांनी पैसे दिले.
लोकं जमवली आहेत तू तेवढी, जी उभी आहेत वेळप्रसंगी.
हां, येस, 4 दिवसात एवढं ना, अगं 2,000 कोण देत नाही का?
शक्यच नाही. अरे ₹2 द्यायला लोकं आजकाल विचार करतात.
मग ते नंतर मी माझं चाळीतलं घर विकलं तेव्हा पैसे दिले त्यांचे, प्रश्न तो नाही आहे, पण पैसे दिले.
तेच स्वतःचं घर होतं चाळीतलं.
हां हां.
ओके. हं.
पण मग त्यानंतर मग ती आल्यानंतर मग 2 गाड्या झाल्या आणि अन्वीनंतर म्हणजे काय सगळंच.
अन्वी खरं आहे. थोडं उशिरानेच आलं हे लक्झरियस लाईफ आहे ते.
पण मला असं वाटतं उशिरा आलेलं टिकतं. <laughs>
हां, ते खरंच आहे. मी अनेकांना बोलताना ऐकलं हे उशिरा आलेलं.
कारण आपण सुरुवातीला भरपूर लवकर मिळालं तर कदाचित आपल्याला गैरसमज पण होतात, माज पण येतो. आणि मग हां, ते कदाचित मग वरच्याने सांगितलेलं, थांब तू चांगलं स्ट्रगल कर, व्यवस्थित तावून राखून तयार हो, मग तुला देतो, मग तुला किंमत कळेल.
की आपण कोण?